अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील ताजू गावच्या शिवारात दुर्दैवी घटना घडली आहे. ताजू गावात घोडकाव्याच्या पाण्यामध्ये पोहण्यासाठी गेलेल्या दोन सख्या बहिणींचा आणि त्यांना वाचवण्यासाठी गेलेल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. दीपाली वणेश साबळे आणि ऐश्वर्या वणेश साबळे असं मृत्यू झालेल्या मुलींची नावं आहेत. त्यांच्यासोबत आणखी दोन लहान मुलं पोहण्यासाठी पाण्यात उतरली होती. मात्र पाण्याला वेग जास्त असल्यामुळं आणि पाण्याचा अंदाज न आल्यानं ही चारही मुलं पाण्यात बुडू लागली. यावेळी जोरजोरात आरडाओरडा केल्यानं त्याच ठिकाणी ग्रामपंचायतचा कर्मचारी कृष्णा रामदास पवळ हा शेतामध्ये काम करत होता. त्यांना आवाज ऐकून त्या ठिकाणी धाव घेतली. तरुणानं पाण्यात उडी मारून त्यांनी दोन जणांना पाण्याच्या बाहेर काढलं. त्यानंतर या दोन मुलींना पाण्यामधून बाहेर काढण्यासाठी उडी मारली. मात्र त्या दोन मुलींना वाचवताना त्याचाही पाण्यामध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. तीन मृतदेह कर्जत येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये आणण्यात आले. रुग्णालयामध्ये या मुलीच्या आईनं हंबरडा फोडला. एकाच वेळी स्वतःच्या दोन मुली गमावल्यामुळं त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला होता.